अरे काय चाललंय आज तुझं?
भाकरी.
भाकरी झाली आहे का? भाकरी बनवते? बनव बरं, कशी बनवते दाखव मला भाकरी. आणि कोणाला देणार आहे जेवायला?
मी खूप सांगित होते.
कोणाला देणार पण ती भाकरी जेवायला?
मुलाच्या बाबांना आणि आजोबांना आणि आजीला आणि आईला.
अयो, सर्वांना देणार आहे का?
हम्म.
तुला भाकरी बनवता येते का पण?
हम्म, हे बघा.
कशी आली आहे?
अच्छा.
आणि त्याच्यात आज कुठे भाजणार आहे पण? तवा तर नाही आहे तुला भाजायला.
हे बघ, खोटा खोटा तवा.
खोटा खोटा तवा आहे का तिथे?
हम्म.
त्याच्यात भाजणार आहे का?
हम्म.
बर, आणि भाजी बनवणार आहे की नाही मग जेवायला?
हम्म.
हा, बरं चालेल मग.
हम्म.
आणि हे सगळं झाल्यानंतर आता तुला आई फटके देणार. तू आता गाळ खेळते.
नाही. नाही ते देणार.
नाही देणार? आईला नाव सांगू का?
नाही, हा.
आई, आईला बघ बरं, आई कुठे? आई हे बघ, ईशान्वी ईशान्वी काय खेळते बघ, माती खेळते. आता आई तुला फटके देणार आहे. सांगू का द्यायला? मग आईला काय करशील मग तू? आईला भाकरी देणार का? बरं चल आता तू खेळ. सर्वांना सांग व्हिडिओ आवडला तर काय करा?
Like and subscribe. Bye.
Bye कुठं करायचा असतो? इकडे का तिकडे बाय करायचा असतो?
Bye.
Bye bye.